नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. या आपल्या चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. बघा, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये हळदी कुंकवाचे स्वस्तिक व्रत, दाम्पत्य पूजा व्रत आणि लाखोळी व्रत अशा तीन व्रताबद्दल आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तसेच त्याचे उद्यापनही जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा व कमेंटमध्ये रामकृष्ण हरी नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. साध्या सोप्या भाषेत chaturmas म्हणजे देवाचा निद्राकाळ. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी श्री विष्णू क्षीरसागरामध्ये शेष नागावर योग निद्रेत जातात आणि कार्तिक एकादशी ते उठतात. मग देवांच्या या निद्राकाळामध्ये असुरी शक्ती प्रबळ होतात आणि त्याचा त्रास मनुष्याला होऊ शकतो. त्यामुळे आपलं व आपल्या कुटुंबाचं संरक्षण व्हावं यासाठी चातुर्मासामध्ये संकल्पयुक्त कोणतंही एखादं व्रत करावं असं म्हटलं जातं. यामध्ये हळदी कुंकू स्वस्तिक व्रत या व्यतिरिक्त अजून पण वेगवेगळी व्रतं या चातुर्मासात आवर्जून केली जातात. बघा, या चातुर्मासामध्ये जे कोणतं व्रत तुम्हाला करायचं असेल तर त्याची सुरुवात आषाढी एकादशीला करायची आहे आणि आषाढी एकादशीच्या दिवशी संकल्प करायचा आणि व्रताला सुरुवात करायची आहे. आता समजा तुम्ही नंतर कधी हा चातुर्मासामध्ये व्हिडिओ बघितला, कोणत्याही दिवशी कोणत्याही वारी, तर तुम्ही त्या दिवसापासून किंवा त्याच्या दुसऱ्या दिवसापासून, तो कोणताही दिवस असू द्या, कोणतीही तारीख असू द्या, कोणताही वार असू द्या, त्या दिवसापासून तुम्ही या व्रताला सुरुवात करू शकता. कारण आषाढी एकादशीपासून chaturmas सुरू झालेला आहे. मग चातुर्मासामध्ये कोणत्याही दिवसापासून कोणत्याही वारापासून जे कोणतं तुम्हाला व्रत करायचं आहे त्याला तुम्ही सुरुवात करू शकता. फक्त ज्या दिवशी सुरुवात करणार आहात त्या दिवशी संकल्प करून त्या व्रताची सुरुवात करायची आहे. तर संकल्प केल्यानंतर सकाळच्या वेळेमध्ये शक्यतो अकरा ते साडे अकरा या वेळेच्या आत जर आपण जे कोणतं व्रत तुम्ही करणार असाल त्याची पूजा अर्चा जी काही असते ते ती केली तर अतिशय उत्तम. त्यानंतर तुम्ही जो प्रदोष काळ असतो, जेव्हा सूर्य मावळतो, साधारण सांगायचं झालं तर सूर्य मावळायच्या दीड तास नंतर किंवा पंचेचाळीस मिनिटाचा जो कालावधी असतो त्याला प्रदोष काळ म्हटलं जातं. तर या वेळेमध्ये सुद्धा तुमची जी व्रत वैकल्य तुम्ही करत आहात, सकाळी करणं नाही झालं तर तुम्ही संध्याकाळी करू शकता. आता पहिलं व्रत जे आहे ते आपण लाखोळी व्रत याच्याबद्दल माहिती जाणून घेऊया. तर लाखोळी व्रत तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने करू शकता, वेगवेगळ्या वस्तूंचं, वेगवेगळ्या फुलांचं, वेगवेगळ्या पानांचं किंवा तुम्ही वेगवेगळे जे धान्य आहे जे आपल्या घरामध्ये उपलब्ध आहेत याच्याने सुद्धा हे व्रत करू शकता. हे व्रत तुम्ही मंदिरामध्ये जाऊन सुद्धा करू शकता किंवा आपल्या घरी सुद्धा करू शकता. शक्यतो मंदिरामध्ये जाणं प्रत्येकाला शक्य होत नाही, तर त्यामुळे हे व्रत घरी केलं तरी सुद्धा चालू शकतं. पण ज्यांच्या घराजवळ मंदिर वगैरे आहे तर त्यांनी मंदिरामध्ये जाऊन करण्याचा प्रयत्न करा, कारण बरेच जण मंदिरामध्ये सुद्धा हे व्रत करतात. शक्यतो महादेवाच्या मंदिरामध्ये हे लाखोळी व्रत केलं जातं. तर हे लाखोळी व्रत करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. सुरुवातीला हे फुलांनी कसं करायचं ते आपण बघूया, त्यानंतर धान्याने कसं करायचं हे बघूया आणि त्यानंतर पानांनी कसं करायचं हे बघूया. आणि याचं उद्यापन सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. समजा तुम्हाला फुलांनी हे व्रत करायचं असेल तर सव्वा लाख फुलं या चार महिन्यामध्ये कोणत्याही प्रकारची फुलं तुम्हाला उपलब्ध होतील ती तुम्हाला घ्यायची आहेत. समजा की तुम्हाला पांढरी स्वस्तिकची फुलं किंवा अजून कोणती पांढरी फुलं भरपूर तुमच्या भागामध्ये, तुमच्या एरियामध्ये किंवा तुमच्या घरात आहेत, घरामध्ये आहे, तर त्या चार महिन्यामध्ये ज्या दिवसापासून तुम्ही व्रत करताय तेव्हापासून ते कार्तिक एकादशीपर्यंत कारण कार्तिक एकादशीला chaturmas संपतो, तर कार्तिक एकादशीपर्यंत या चार महिन्यामध्ये सव्वा लाख पांढरी फुलं तुम्हाला महादेवाला अर्पण करायची आहेत. महादेवाचं मंदिर जर तुमच्या जवळपास असेल तर तुम्ही पांढरी फुलं अर्पण करा. समजा विष्णूंचं मंदिर, विठ्ठलांचं मंदिर, दत्ताचं मंदिर, स्वामींचं मंदिर जे तुमच्या घराच्या आसपास असेल तर तुम्ही पिवळी फुलं अर्पण करा. म्हणजे जे कोणतं ज्या देवाला जी कोणती प्रिय फुलं आहेत अशा पद्धतीने जी कोणती फुलं मिळतात त्या त्या देवाला तुम्ही ती अर्पण करा. महादेवाचं मंदिर नसेल तर आपल्या देवघरामध्ये शिवलिंग असतं तर त्या शिवलिंगावर चार महिने तुम्ही सव्वा लाख पांढरी फुलं जी आहेत ती तुम्ही अर्पण करू शकता. आता चार महिन्यात सव्वा लाख पांढरी फुलं अर्पण करायची म्हणजे रोज एवढीच अर्पण करायची का, उद्या तेवढीच अर्पण करायची का, परवा तेवढीच अर्पण करायची का, तर असं अजिबात तुम्हाला नाही. तुम्हाला रोज जशी जशी फुलं मिळतील ती मोजून घ्यायची, एक वही करायची किंवा एखादा कागद करायचा आणि त्यावर लिहून ठेवायचं की आज मला एक हजार फुलं मिळाली, उद्या मला पाचशे फुलं मिळाली, परवा मला तीनशे फुलं मिळाली. तर जी काही फुलं घेणार आहात तुम्ही कोणत्याही प्रकारची फुलं असतील ती मोजून घ्यायची. आणि त्यानंतर आता आपण इथे लाल रंगाच्या फुलांबद्दल बोलूया. तर तुम्ही लाल रंगाची जी कोणती फुलं तुम्हाला मिळतात ते तुम्ही घेऊ शकता. आता ही लाल रंगाची फुलं रोज जी मिळाली तर काय करायचं, सकाळी देवपूजा करता सर्व देवांना आपण स्नान घालतो त्याप्रमाणे शिवलिंगाला तुम्ही स्नान घालायचं आणि जे जे शिवलिंग आहे ती एखादी छोटीशी प्लेट घ्यायची किंवा एखादा छोटासा ट्रे घ्यायचा, त्यामध्ये ठेवायचं. चार महिने शिवलिंग जे आहे ते एखाद्या प्लेटमध्ये किंवा छोट्याशा ट्रेमध्ये तुम्हाला देवघरात ठेवू शकता. देवघर मोठं असेल तर किंवा देवघराच्या बाजूला छोटीशी जिथे कुठे जागा असेल एखाद्या चौरंगावर पाटावर वस्त्र अंथरून तुम्ही तिथे देखील शिवलिंग ठेवलं तरी चालेल. आणि देवपूजा झाली की तुमची जी काही फुलं असतील ती तुम्हाला त्या शिवलिंगाला अर्पण करायची आहेत. धूप दीप दाखवायचा आहे. सुरुवातीला गणपतीची आरती, त्यानंतर महादेवांची आरती करायची, काहीतरी साखरेचा, फळाचा किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा, नमस्कार करायचा आणि आपलं आसन सोडायचं. या पद्धतीने जी काही रोजची फुलं असतील ती तुम्हाला त्या शिवलिंगाला अर्पण करायची आहेत. सकाळी नाही झालं तर सेम याच पद्धतीने संध्याकाळच्या वेळेमध्ये अर्पण करायचे आहेत प्रदोष काळामध्ये. आता मग संध्याकाळी तुम्ही अर्पण करणार आहात तर मग परत स्नान घालायचं का शिवलिंगाला, तर नाही, कारण सकाळी आपण देवपूजा करताना शिवलिंगाला स्नान घातलेलं आहे, पूजा करून घेतलेली आहे आणि त्याच्यामुळे रात्री फक्त फुलं अर्पण करायची, आरती करायची आणि काहीतरी नैवेद्य दाखवून तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि जो काही नैवेद्य दाखवाल तो घरच्यांनी सर्वांनी ग्रहण करायचा आहे. या पद्धतीने तुम्हाला गणपतीला जर लाल फुलं व्हायची असतील तर तुम्ही लाल फुलं वाहू शकता गणपतीला. जर तुम्हाला दुर्वा व्हायच्या असतील तर सव्वा लाख या चार महिन्यामध्ये तुम्ही त्या दुर्वा वाहू शकता किंवा तुम्ही बाळकृष्णाला तुम्हाला फुलं अर्पण करायचे असतील तर ती देखील वाहू शकता. तुम्ही तुमच्या कुलदेवीला फुलं अर्पण करायचे असतील, मोगऱ्याची वगैरे, शेवंती वगैरे तुम्ही अर्पण करू शकता. तर वेगवेगळ्या पद्धतीने पद्धत जी असणार आहे करण्याची ती अशाच प्रकारे असणार आहे. रोज फक्त या संख्येमध्ये या संख्येत असं नाही, कार्तिक एकादशीच्या दिवशी जी काही तुमची संख्या राहिलेली असेल तर ती त्या दिवशी वाहून घ्यायची आणि त्या दिवशी मग तुम्हाला त्याचं उद्यापन करायचं आहे. किंवा तुम्हाला कार्तिक एकादशीला काही कारण उद्यापन करणं शक्य झालं नाही तर तुम्ही कार्तिक पौर्णिमेला उद्यापन केलं तरी सुद्धा चालू शकतं. आता बऱ्याच जण म्हणतील की मी एकाच दिवसात सव्वा लाख फुलं अर्पण करू का, तर असं करू नका, कारण हे चार महिन्याचं vrat आहे, चार महिने आपल्याला करायचं आहे. तर कार्तिक एकादशीच्या दिवशी किंवा कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी काहीतरी तुम्ही काही अर्पण करताय ते थोडंसं व्हायला अशा पद्धतीने तुम्ही फुलं वगैरे अर्पण करू शकता. म्हणजेच कार्तिकी एकादशीला अगदी थोडी फुलं राहू द्या की जी तुम्हाला अर्पण करायची आहेत. आता हे झालं फुलांचं. यानंतर आता घरातील धान्यांचं बघूया. तुम्ही घरातील धान्यामध्ये सुद्धा शिवलिंगावरती तुम्ही या चार महिन्यामध्ये सव्वा लाख मसूर डाळ तुम्ही अर्पण करू शकता, सव्वा लाख पांढरे तीळ अर्पण करू शकता, सव्वा लाख तांदूळ अर्पण करू शकता किंवा अजून काही असेल तुम्ही ते धान्य शिवलिंगावरती अर्पण करू शकता. रोज मोजून घ्यायचं, एक एक धान्य अखंड घ्यायचं, कीड न लागलेलं घ्यायचं आणि ते आपल्याला मुठीमध्ये धरून ते जे शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आणि शिवलिंगावरती फुलं अर्पण करताना किंवा धान्य अर्पण करताना एक एक फुल त्या देवाला मंत्र बोलून जर तुम्ही अर्पण केलं तर अतिशय उत्तम. आणि खरी पद्धत हीच आहे की एक एक फुल समजा ओम नमः शिवाय म्हणायचं एक फुल अर्पण करायचं, ओम नमः शिवाय म्हणायचं एक फुल अर्पण करायचं. म्हणजे दररोज तुम्ही जेवढी फुलं अर्पण करणार तेवढ्या वेळा तुम्ही त्या देवाचं नाव घेणार आणि याचा रिझल्ट पण आपल्याला अजून चांगला मिळेल. म्हणजे या चार महिन्यामध्ये तुम्ही जेवढी फुलं अर्पण करणार तेवढ्याच त्या देवाच्या मंत्राचा तुमच्या मुखातून जप सुद्धा होणार. म्हणून एक एक फुल अर्पण करा. तुम्ही मसूर डाळ घेता एक एक मसूर डाळ अर्पण करा, तुम्ही तांदूळ घेता एक एक तांदूळ अर्पण करा, तुम्ही तीळ घेता एक एक तीळ अर्पण करा. पण पण बऱ्याच जणांचं असं असतं की नाही आम्ही एकदम अर्पण केलं तर चालेल का? मग तुम्ही आता फुल उजव्या हातामध्ये घ्या आणि ते अर्पण करा. जे कोणतं धान्य असेल उजव्या हाताच्या मुठीमध्ये घ्या, मंत्र म्हणत म्हणत शिव लिंगावर ते अर्पण करा, असं करू शकता. पण एक एक केलं तर अतिशय उत्तम आहे आणि एक एक अर्पण करण्याची खरी पद्धत आहे. तर धान्याचे या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता जे काही फुलं जे आहेत, काही धान्य आपण अर्पण केलेलं आहे त्याचं काय करायचं, फुलं जे आपण अर्पण केलेले आहेत उद्या काढायची, एखाद्या कॅरीबॅग किंवा एखादं काहीतरी तुम्ही घ्यायचं, त्याच्यामध्ये रोजची जमा करत राहायची आणि ती फुलं तुम्ही एखाद्या निर्माल्यामध्ये टाकू शकता. आता जे धान्य आपण अर्पण करणार आहोत, एखादं भांडे किंवा एखादी कॅरीबॅग घ्यायची, त्याच्यामध्ये रोज अर्पण केलेलं धान्य तुम्हाला टाकायचं आणि चार महिने त्याच्यामध्ये साठवायचं आणि चार महिन्यानंतर जे काही धान्य साठवलेलं असेल तुम्हाला हवं असेल तर त्याच्यामध्ये अजून धान्य टाकून ते तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला दान करू शकता किंवा जे कोणतं घराच्या आजूबाजूला मंदिर असेल तिथे तुम्ही ते अर्पण करू शकता. तर हे झालं धान्याचं. त्यानंतर आता आपण पानं किंवा ज्या दुर्वा वगैरे आहेत ते बघूया. दुर्वा तुम्हाला गणपतीला अर्पण करायच्या असतील तर सेम दररोज तोडून आणायच्या, त्या मोजायच्या, त्याच्या गाठी बांधायच्या, एकवीस दुर्वाची एक जोडी याप्रमाणे आपण ती गणपतीला अर्पण करायची. तुम्हाला जर बाळकृष्णांना तुळशीपत्र अर्पण करायचं असेल तर रोज तुळशीची पानं तोडायची आणि ती एक एक करून किंवा एकत्र सांगितल्याप्रमाणे ती बाळकृष्णांना दररोज तुम्हाला अर्पण करायची आहेत. तुळशी बाळकृष्णांना अर्पण केली जाते किंवा विष्णू भगवानांना किंवा तुमच्याकडे सत्यनारायण भगवानांना फोटो असेल तर त्यांना सुद्धा तुळशीपत्र अर्पण करू शकता. विठ्ठल भगवान असतील तर त्यांच्या चरणी सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. तुमच्याकडे शिवलिंग असेल तर शिवलिंगांना बेलपत्र या चार महिन्यामध्ये सव्वा लाख बेलपत्र तुम्ही अर्पण करू शकता. पहिल्या दिवशी संकल्प करताना तुम्ही चातुर्मासामध्ये ज्या दिवशी सुरू करता त्या दिवसापासून कार्तिक एकादशीपर्यंत किंवा कार्तिक पौर्णिमेपर्यंत मी हे vrat करणार आहे, सव्वा लाख मी फुले अर्पण करणार असाल फुलांचा उल्लेख करायचा. सव्वा लाख तुळशीपत्र अर्पण करणार असाल तर तुळशीपत्राचा सव्वा लाख, कोणतं धान्य तुम्ही अर्पण करणार असाल तर त्या धान्याचा उल्लेख करायचा आहे आणि कोणत्या देवतेला अर्पण करणार आहात त्याचा देखील उल्लेख तुम्हाला आवर्जून करायचा आहे. आणि त्यामध्ये तुमची जी कोणती इच्छा असेल तर ती इच्छा सुद्धा तुम्हाला बोलून दाखवायची आहे. नक्कीच भक्तिभावाने तुम्ही हे कराल तर तुमची इच्छा जी आहे ती नक्की पूर्ण होईल. आणि कोणत्याही देवाला तुम्ही काहीही अर्पण करा, धान्य असेल, फुलं असेल किंवा पानं असतील. त्यानंतर आरती करायची आहे. सुरुवातीला गणपतीची, त्यानंतर त्या देवतेची, त्यानंतर काहीतरी नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर आपलं दररोज आपल्याला आसन सोडायचं आहे. या पद्धतीने दररोज जी कोणती लाखोळी तुम्ही वाहणार असाल ती त्या देवतेला तुम्हाला व्हायची आहे आणि एक एक करून व्हायची आहे, कारण हीच खरी पद्धत आहे. आता उद्यापनाकडे वळूया. बघा, उद्यापन काही अवघड नाही. तुम्ही कार्तिक एकादशीला किंवा कार्तिक पौर्णिमेला या दिवशी उद्यापन करायचं आहे. एखादं जोडपं बोलवायचं, त्यांना जेवू घालायचं, त्यांचा मान सन्मान करायचा, त्या महिलेची ओटी भरायची. ते दादा असतील त्यांच्यासोबत त्यांना काही जी तुम्हाला दक्षिणा द्यायची आहे ती दक्षिणा द्यायची. जे काही तुम्हाला गिफ्ट वगैरे द्यायचे असतील ते द्यायचे. या पद्धतीने उद्यापन झालं आणि कार्तिक एकादशीच्या दिवशी शक्य नाही झालं तर कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी पण सेम या पद्धतीने करायचं. जोडपं नाही भेटलं तर शिदा घ्या, त्याला हळदी कुंकू वगैरे अर्पण करून घ्यायचं आणि त्याच दिवशी तो शिदा एखाद्या गरजू व्यक्तीला द्यायचा. कोणी घेणार नसेल तर तुमच्या घराच्या आजूबाजूला जे एखादं मंदिर असेल त्या मंदिरामध्ये हा शिदा तुम्हाला नेऊन अर्पण करायचा आहे. हेही शक्य नसेल तर यथाशक्ती शेवटच्या दिवशी तुम्ही लाखोळी अर्पण करताना जी काही दक्षिणा तुम्हाला तुमच्या यथाशक्ती एकशे एक, पाचशे एक, समजा एखाद्या जोडप्याला बोलावलं असतं तर स्वयंपाक वगैरे सगळं मला किती खर्च आला असता त्या अंदाजाने पैसे घ्यायचे, देवघरासमोर ठेवायचे आणि नंतर ते मंदिरात दान करायचे. आता दुसरे vrat जाणून घेऊया, हळदी कुंकवाचे स्वस्तिक vrat. बघा, चातुर्मासामध्ये आपल्या कुलदेवतेला, आपल्या कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी केले जाणारे हळदी कुंकवाचे स्वस्तिक vrat. तर हळदी कुंकवाचं स्वस्तिक vrat हे संपूर्ण चातुर्मासामध्ये आषाढी एकादशीपासून सुरू केलं जातं आणि ते कार्तिक एकादशीपर्यंत ते पूर्ण करावं लागतं. हे जे vrat आहे ते आपल्या सौभाग्य वृद्धीसाठी, त्याचप्रमाणे आपल्या कुलदेवतेच्या प्रसन्नतेसाठी केलं जातं आणि आपल्या कुटुंबाचा सर्व भार हे आपल्या कुलदेवीवर असतो आणि त्यामुळे आपल्या कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही हे vrat निश्चित करू शकता. जर तुमचं कुलदेवीच्या मूळ ठिकाणावर जाणं तुम्हाला शक्य नसेल, तुमच्या कुलदेवीचा मानसन्मान होत नसेल आणि तुम्हाला किंवा याशिवाय या व्यतिरिक्त तुम्हाला जर वाटत असेल की आपण आपल्या कुलदेवीसाठी कुठलं तरी vrat करावं, तर चातुर्मासात केले जाणारे हे अत्यंत साधे आणि सोपे आणि मोजून एक ते दोन मिनिटांमध्ये इतक्या कालावधीमध्ये केले जाणारे हे vrat आहे. स्वस्तिक हे भगवान विष्णूंचे आसन आणि माता लक्ष्मीचे रूप मानले जाते. चंदनाने, कुंकवाने, शेंदुराने, हळदीने स्वस्तिक चिन्ह बनवल्यास ग्रहदोष दूर होतात, धनलाभाचे योग बनतात. घरामध्ये स्वस्तिकचे प्रतीक बनल्याने माता लक्ष्मी सुद्धा प्रसन्न होतात असं म्हटलं जातं. स्वस्तिकच्या चार ओळींनी तुलना चार पुरुषार्थ, चार आश्रम, चार जग आणि चार देव म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश आणि गणेश यांच्याशी करण्यात आलेले आहे. स्वस्तिकच्या चार ओळी जोडल्यानंतर मध्यभागी बनलेला बिंदू वेगवेगळ्या समजुतीद्वारे परिभाषित केला जातो. जर तुम्ही स्वस्तिक योग्य प्रकारे बनवलं तर त्यातून सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि ही ऊर्जा वस्तू किंवा व्यक्तीचे संरक्षण करण्यासाठी उपयुक्त ठरते.
स्वस्तिकचे रेषा आणि कोन परिपूर्ण असावे, चुकूनही उलटे स्वस्तिक बनवू नये. लाल किंवा पिवळ्या रंगाचं स्वस्तिक जे असते ते शुभ आणि सर्वोत्तम मानले जाते. व्रताची फक्त नियम एकच आहे की आपल्याला जे vrat आहे ते vrat आपल्याला नियमितपणे करणं करायचं आहे, दररोज पूर्ण करायचं आहे. फक्त ज्यावेळेस तुम्ही तुम्हाला काही चार दिवसाची आपल्या मासिक धर्माची अडचण असेल किंवा सूतक पडलं असेल किंवा अचानक तुम्हाला एखाद्या दिवशी आता बाहेर आपल्याला घर सोडून बाहेर जावं लागत, काही कार्यक्रमाला वगैरे बाहेर गेलं तर तुम्ही तेवढे दिवस ते टाळून ज्या दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्ये आहे तुम्ही vrat संपूर्ण चातुर्मासामध्ये कंटिन्यू करा. तर हे vrat कसं करायचं हे जाणून घेऊया. हे vrat तुम्ही देवासमोर किंवा तुळशीसमोर करू शकता, पण त्या अगोदर आपण देवपूजा किंवा तुळशीची पूजा करून नंतर vrat सुरू करावे. एक छोटासा पाट घ्यायचा आणि तुम्हाला सांगते की हे जे vrat आहे ना ते फक्त आणि फक्त आपल्या कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी केलं जाणारं सगळ्यात सोपं आणि उत्तम असं vrat आहे. हे vrat चातुर्मासाचे चार महिन्यात करण्यात येतं. तर व्रताचं मी तुम्हाला नियम सांगितला आहे की आपल्याला फक्त नियम एकच आहे की आपल्याला दररोज हे vrat करायचं आहे. तुम्ही बाहेरगावी गेले, काही अडचण आली, तेवढे दिवस सोडून आपल्याला हे vrat करायचं आहे. तर हे vrat कसं करायचं, आपली दररोजची जी आपण देवपूजा करतो, देवपूजा केल्यानंतर संकल्प घ्या, नंतर छोटासा पाट घ्या. नसेल तुमच्याकडे छोटासा पाट तर तुम्ही एखादं छान ताटली, छान ताट घेतलं तरी चालेल. एका छान ताटामध्ये तुम्ही देखील हे vrat करू शकता. तर तो पाट घ्यायचा, त्या पाटावर सर्वप्रथम हळदीने स्वस्तिक काढायचं आणि त्याच्या शेजारीच आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं. हे दोन स्वस्तिक आपल्याला दररोज आपल्या कुलदेवीचं स्मरण करून काढायचं आहे आणि या स्वस्तिकाचा आपल्याला हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून पूजा करायची आहे. त्याला दीपाने ओवाळायचं आहे, धुपाने ओवाळायचं, बस इतकी साधी सोपी पूजा आपल्याला करायची आहे. पण दररोज आज आपण हळदी कुंकू स्वस्तिक काढलं, त्याची पूजा केली, फुलं वगैरे अर्पण केली, नमस्कार करायचा, दुसऱ्या दिवशी ते दिवसभर तसं सा ठेवायचं, ते साहजिक राहणार देखील आहे. दुसऱ्या दिवशी आपण ते पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि ते जे पाणी असतं ते पाणी झाडांना विसर्जित करायचं, झाडांमध्ये विसर्जित करायचं आहे. पुन्हा त्या पाटावर आपल्याला सर्वप्रथम हळदीचं एक स्वस्तिक काढायचं, नंतर कुंकवाचं एक स्वस्तिक काढायचं. दोघांना कुलदेवीचं स्मरण करून आपल्या कुलदेवीला आशीर्वाद मागावा, ती आपल्या प्रसन्न व्हावी अशी मनोकामना करून आपल्याला त्या हळदी कुंकवाच्या स्वस्तिकाचं पूजन करायचं. असं आपल्याला आषाढी एकादशीला सुरुवात करून आपल्याला कार्तिकी एकादशीपर्यंत पूर्ण करायचं आहे. आपल्याला हे एक ते दोन मिनिटाचा वेळ लागतो हे तुम्हाला माहीत आहे. आता यासोबत सेवा काय करायची, यासोबत सेवा काही करायची नाही. फक्त ज्यावेळेस तुम्ही पूजा कराल आपल्या कुलदेवीचं स्मरण करून किंवा कुलदेवतेचा कोणता तुमचा जो मंत्र असेल तो मंत्र म्हणून आपल्याला पूजा करायची आहे. बाकी आपल्याला काहीच करायचं नाही. फक्त त्याच्याच आठवणीमध्ये त्यांच्या त्यांना स्मरण करून आपल्याला हे दोन हळदी कुंकवाचे स्वस्तिक दररोज काढायचे आहेत. आता या व्रताचं उद्यापन कसं करायचं हे बघूयात. कार्तिक एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला आपल्याला एका सवासणीला बोलावून तिला काहीतरी गोडाचा नैवेद्य द्यायचा आणि हळदी कुंकवाचा करंडा तिला दान द्यायचा आहे. आता साहजिकच आपण हळदी कुंकवाचा करंडा देतो म्हटल्यावर ते आपण तो रिकामा देत नाही, तो भरून देणार. हळदी कुंकवाचा करंडा आपल्याला भरून सुवासनीची ओटी भरायची आहे आणि इतकं साधं आणि सोपं हे vrat असून त्याचं उद्यापन देखील अगदी साधं आणि सोपं आहे. आवश्यक vrat करा आणि आपल्या सौभाग्यासाठी, आपल्या पतीच्या आयुष्यासाठी, त्याचप्रमाणे आपल्या कुलदेवतेचा आपल्यावर कृपाआशीर्वाद प्राप्त व्हावा, आपण संपूर्ण कुटुंबाची प्रगती व्हावी. कारण आपल्याला माहिती आहे कुलदेवी ही आपल्या संपूर्ण कुटुंबाचा भार सांभाळत असते आणि कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपण हे vrat chaturmasामध्ये साहजिकच पूर्ण करू शकतो. खूप सोपं vrat आहे, सगळ्यांनी आवश्यक करा. हे vrat सांगण्याचा उद्देश आपल्या चॅनलच्या माध्यमातून की प्रत्येकजण काही ना काही चातुर्मासामध्ये नियम करत असतात. कोणी लक्षाचा नियम करतो म्हणजे लाख फुले व्हायचं, पानं व्हायची किंवा काही पण कुठलीही लाख वस्तू व्हायच्या. कोणी नामस्मरणाचा नियम करतो, कोणी एकधान्य किंवा एकधान्य फराळ नियम करतो, कोणी एक टाइम जेवणाचा नियम करतो. तर आपण हे साधं सोपं vrat किंवा हे नियम आपण साहजिक करू शकतो हे आपल्याला सांगितलेलं गेलेलं आहे. बघा, आपल्याला अगदी घाईत ही हे vrat तुम्ही अगदी पटकन देखील करू शकता. पटकन एक स्वस्तिक हळदीचं काढायचं, शेजारी एक कुंकवाचं काढायचं, हळदी कुंकू अर्पण करायचं, फुलं अर्पण करायचे, अक्षदा अर्पण करा, धूप दाखवून द्यायचे आणि दीपाने ओवाळून घ्यायचं, नमस्कार करायचा, कुलदेवतेचं स्मरण करायचं. इतकं साधं सोपं vrat आहे. दिवा देखील लावायचा असेल तर लावू शकता आणि हा पाट किंवा ताट तुम्ही देवासमोर ठेवा. तर या आषाढी एकादशीपासून कार्तिक एकादशीपर्यंत आवश्यक तुम्ही हे vrat करा. खूप सोपं आणि साधं आणि आपल्या कुलदेवीला प्रसन्न करणारं हे vrat आहे. तर संपूर्ण माहिती या व्रताबद्दल तुम्हाला मिळालेली असेल तर नक्कीच ज्यांना ज्यांना हे vrat करायचं आहे त्यांनी आवर्जून करा. खूप सकारात्मकता या व्रतामुळे तुम्हाला तुमच्या घरामध्ये जाणवेल. तुमच्या घराची जी ओरा असते, जी पॉझिटिव्ह जी एनर्जी असते ती सुद्धा तुम्हाला अनुभवायला येईल आणि तुमच्या घरातल्यांच्या प्रत्येक व्यक्तीच्या वागण्यात बोलण्यात एक सौम्यपणा, एक प्रेमळपणा, आत्मीयता आलेली आहे असा अनुभव सुद्धा तुम्हाला येईल. तिसरं vrat आहे दाम्पत्य पूजा vrat. आपल्या सौभाग्य वृद्धीसाठी, आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी, त्याचप्रमाणे पती पत्नीमधील जर का नातं काही कारणामुळे विस्कळीत झाला असेल, थोडक्यात पती पत्नीची संबंध अतिशय छान आणि दृढ राहण्यासाठी हे vrat केलं जातं. जे वेगवेगळे vrat केले जातात त्यातलंच एक अतिशय छान आणि महत्त्वाचं vrat आहे ते म्हणजे दाम्पत्य पूजा vrat. आता दाम्पत्य पूजा vrat कसं करायचं याविषयी थोडक्यात माहिती बघून घेऊयात. तर बघा, हे vrat करणं आता तुम्हाला नावावरून लक्षात आलं असेल की दाम्पत्य पूजा म्हणजेच एक जोडप्याची आपल्याला पूजा करायची आहे आणि ते जोडपं म्हणजेच आपल्याला कुठलं बाहेरचं जे जोडपं आहे ते न आणता आपल्याला फक्त तुळशी मातेची आपल्याला पूजा करायची आहे. आणि ज्यावेळेस आपण तुळशी मातेची पूजा करतो त्यासोबत आपल्याला तुळशीजवळ बाळकृष्ण ठेवून तुळशी मातेची आणि बाळकृष्णांची म्हणजे तुळशीची आणि बा भगवान श्रीहरी विष्णूंची आपल्याला एकत्रितरित्या पूजा करायची. म्हणजे तुळशी आणि भगवान श्रीहरी विष्णू या दोघांना दाम्पत्य मानून आपण ही पूजा vrat करायचं आहे. पूजा करताना एक लक्षात ठेवायचं की ज्यावेळेस आपण तुळशी मातेला पाणी टाकू किंवा आपण तुळशी मातेला पाणी अर्पण करू त्यावेळेस हे जी तुळशी मातेचे जे पाणी आहे ते श्रीकृष्णावर पडायला नको, कारण तुळशी ही श्रीदेवता म्हणून आपण तिची पूजा करतो आहे आणि त्यांना आपण जेव्हा स्नान घालू तर त्या स्नानाचं पाणी हे भगवान विष्णूंवर पडायला नको. त्यामुळे तुम्ही तुळशी मातेच्या वृंदाना वृंदावनामध्ये साईडने थोडंसं बाजूला भगवान विष्णूंना स्थापित करायचं, थोडंसं पाणी तुळशी मातेला टाकायचं आणि त्यानंतर भगवान श्रीकृष्णांची पूजा करायची. दोघांचं पंचोपचारी पूजा करायची. एखादा खडी साखरेचा किंवा गोडाचा नैवेद्य खूप मोठी पूजा करण्यापेक्षा थोडंसं खडी साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा, फुलं वगैरे अर्पण करायचे आणि दोघांना मनोभावे नमस्कार करायचा. आता हे पूजन करताना भगवान श्री हरी विष्णूंच्या ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा आपल्याला जप करायचा आणि असं हे साधं सोपं व्रत संपूर्ण चातुर्मासामध्ये आपल्याला नियमाने पूर्ण करायचं. ही पूजा आपल्याला दररोज करायची आहे आणि पूजा पूजा झाल्यानंतर पुन्हा त्याला हात जोडून आपले जे बाळकृष्ण आपण तुळशीजवळ ठेवले ते पुन्हा उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये त्यांना विराजित करायचं. अशी ही पूजा आहे. तर हे दाम्पत्य पूजा तुम्ही दररोज करू शकता किंवा चातुर्मासामध्ये येणाऱ्या प्रत्येक द्वादशीला तुम्ही ही पूजा करू शकता. म्हणजे चातुर्मासामध्ये चार महिन्यामध्ये एकूण आठ एकादशी येतात. आठ एकादशी आल्या म्हणजे आठ द्वादशी येतात. म्हणजे प्रत्येक द्वादशीला म्हणजे एकूण चातुर्मासामध्ये येणाऱ्या ज्या आठ द्वादशी आहेत त्या द्वादशीला तुम्ही हे पूजन करू शकता. जर तुमच्याकडून दररोज होणं शक्य असेल तर दररोज करा किंवा प्रत्येक द्वादशीला तुम्ही या प्रकारे दाम्पत्य पूजा हे करू शकता. आता दाम्पत्य पूजा मांडणी पाहूयात. बघा, आपलं जे तुळशी वृंदावन आहे त्या तुळशी वृंदावनामध्ये एका छोट्याशा पाटावर ताटलीमध्ये बाळकृष्ण ठेवून या दोघांचं आपल्याला जोडीने पूजन करायचं आहे आणि त्यामुळे या व्रताला दाम्पत्य पूजा vrat असे म्हणतात. म्हणजे तुळशीच्या कुंडीमध्ये साईडला एका प्लेटमध्ये किंवा छोट्या पाटावर आपल्याला बाळकृष्ण ठेवायचे आहेत आणि पूजेची सुरुवात करण्यापूर्वी प्रथम तुपाचा दिवा लावावा आणि सर्वप्रथम भगवान श्री हरी विष्णूंना आणि तुळशी मातेला आपल्याला अक्षदा अर्पण करून त्यांना आव्हान करून इथे बोलून घ्यायचं आहे. जर तुम्ही प्र व्रत संकल्पित तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही आधी संकल्प बोलून घ्या आणि मग व्रताची सुरुवात करा. व्रत करताना आपल्याला बाळकृष्णाला सर्वप्रथम आंघोळ घालायची आहे. या ठिकाणी तुम्ही पंचामृताचा देखील समावेश करू शकता, पण मी तुम्हाला सांगितलं आहे अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण हे व्रत खूप मोठं करण्यापेक्षा, खूप मोठा अवघडपणा करण्यापेक्षा अगदी साध्या सोप्या पद्धतीने, नेटक्या पद्धतीने पण दररोज किंवा संकल्पयुक्त म्हणजे नियमाने आपल्याला हे व्रत करायचं आहे. आता बाळकृष्णाचा आणि तुळशी मातेला स्नान घातल्यानंतर त्यांना वस्त्र घालून घ्या. तुळशी मातेला आणि बाळकृष्णाला कापसाचं वस्त्र देखील अर्पण करू शकता. जर इच्छा असेल तर द्वादशीच्या दिवशी देखील तुम्ही हे दाम्पत्य पूजा vrat संकल्पयुक्त करू शकता. दोघांना स्नान घातल्यानंतर त्यांना वस्त्र अर्पण केल्यानंतर आपल्याला जी पंचोपचार पूजा आहे, अष्टगंध, हळदी कुंकू, अक्षदा, फुले, धूप, दीप हे सगळं आपल्याला आपल्या पूजा पद्धतीने दोघांना अर्पण करायचं आहे. आणि तुळशी मातेला स्नान घालताना फक्त आपल्याला एक नियम कटाक्षाने पाळायचा आहे की आपण ज्यावेळेस तुळशी मातेला स्नान घालू तर तुळशी मातेचं जे पाणी आहे ते भगवान श्रीकृष्णांवर, भगवान श्री हरी विष्णूंवर ते पाणी पडायला नको. पण आपल्याला अशा पद्धतीने जोडूनच पूजा करायची आहे, कारण याला दाम्पत्य पूजा vrat असं म्हणतात. तर अशी संपूर्ण पूजा करून झाल्यानंतर आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे. खडीसाखर किंवा दूध साखरेचा किंवा दूध पोह्याचा असा नैवेद्य आपल्याला दररोजच्या या व्रतामध्ये अर्पण करायचा आहे. बघा, मी भगवान श्री हरी विष्णूंच्या आधी पूजन करून घ्यायचं, कारण आपल्याला माहिती आहे की माता लक्ष्मी किंवा भगवान विष्णू या पूजनामध्ये किंवा तुळशी माता भगवान विष्णूंच्या पूजनामध्ये सर्वप्रथम आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंचं पूजन करायचं आहे.
या पूजेमध्ये आपल्याला गणपती बाप्पांची मांडणी वगैरे करायची नाही. त्यानंतर आपल्याला त्यांना धुपाने आणि दीपाने जो दिवा तुम्ही तुळशीजवळ लावणार आहे त्याने दिव्याने तुम्हाला ओवाळायचा आहे. अशा पद्धतीने संपूर्ण पूजा झाल्यानंतर आपल्याला दोघांनाही अशी विनम्र अंतःकरणाने प्रार्थना करायची आहे, नमस्कार करायचा आहे आणि एक ते दोन तीन मिनिटात हे पूजन असंच राहून देऊन नंतर बाळकृष्णांना आपल्याला उचलून पुन्हा आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. आणि तुम्ही दररोज जर असं करत असाल तर दररोज बाळकृष्ण आपल्या ताटामध्ये घ्यायचे आणि असे तुळशी मातेजवळ ठेवून दोघांचं सोबत पूजन करायचं आहे. तर असे साधं सोपं दाम्पत्य पूजन vrat चातुर्मासामध्ये केलं जातं. विशिष्ट फळदायी आहे. जर पती पत्नीमधील वाद असतील, काही त्यांच्यामध्ये भेदभाव असेल, नातं तुटापर्यंत जर वेळ आली गेली असेल तर हे vrat तुम्ही आवश्यक करून बघा. या व्रताचा तुम्हाला निश्चित चांगला फायदा जाणवेल. आता बघून घेऊया या व्रताचं उद्यापन कसं करायचं. संपूर्ण चातुर्मासामध्ये तुम्ही दररोज किंवा प्रत्येक द्वादशीला अशा पद्धतीने vrat केल्यावर व्रताचं उद्यापन हे आपल्या सगळ्या व्रताच्या उद्यापनाप्रमाणेच कार्तिक एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला करायचं आहे. आणि उद्यापनामध्ये आपल्याला एक मेहून जीव घालायचा आहे. मेहून म्हणजे पती पत्नीचं एक दाम्पत्य जीव घालायचा आहे. पत्नीची ओटी भरून आपण जे मेहून जीव घालणार आहे त्यामध्ये पुरुषाला आपल्याला टॉवेल टोपी देऊन त्यांना भगवान श्रीहरी विष्णू म्हणून त्यांना अंतर्मनातून हे करून पूजा करून आपल्या घरी श्रीहरी विष्णूच आले आहेत असं मानून त्यांची पूजन करायचं आहे, त्यांना जेवू घालायचं आहे. आणि जी पत्नी आहे, जी स्त्री आहे, तिला तिची आपल्याला ओटी भरून ब्लाऊज पीस वगैरे जे ओटीमध्ये जे आपलं सामान असतं, पाच वस्तू असतात, हळकुंड, सुपारी, बदाम, खारीक, खोबरं, या सगळ्यांनी आपण ते आणि एखादं फळ देऊन, फळ देण्यापेक्षा नारळ देऊन आपल्याला तिची ओटी भरायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला उद्यापन हे पूर्ण करायचं आहे. जर तुम्हाला आपल्या संसारामध्ये जर का काही अडचणी वाटत असेल, पती पत्नीमध्ये काही क्लेश असेल, वाद असेल, थोडक्यात आपल्या सौभाग्याच्या वृद्धीसाठी आपण दाम्पत्य पूजन vrat हे जरूर करू शकतो. तर आपण या व्हिडिओमध्ये तीन व्रताविषयी संपूर्ण माहिती जाणून घेतली आहे. तर आशा करते तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका व व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी.